मला वाटलं लाडली बहीण योजनेचे खरंच पैसे येणार नाहीत म्हणून मी फॉर्म नाही भरला. दादा सॉरी, मी तुमची टिंगल उडवली, पण मला पण द्या ना 1500 रुपये, 1500 रुपये. मला पण गरज आहे, मी किती गरीब आहे. तुम्ही सगळ्यांना दिले, तुम्हाला माझा राग आला का? असं रक्षाबंधनच्या टायमाला कोणता भाऊ रागवतो का बहिणीवरती? मला पण पाहिजेत 1500 रुपये, नाही तर मी बोलणार नाही कधी. बहीण मस्करी करू शकते ना, तशीच मी केली म्हणून मी व्हिडिओ टाकत होती. मला वाटलं की नाही देणार तुम्ही पैसे. जसे सगळ्यांचे भाऊ असे बहिणीला चिडवायसाठी नाही का खोटं खोटं असं बोलतात, मी तुला 2000 रुपये देईल, मी तुला 1000 रुपये देईल. मला वाटलं माझा एकनाथ दादा पण तसाच बोलत आहे म्हणून मी दादाची मस्करी केली. दादा मला पैसे पाहिजे खरं, मला 1500 रुपये द्यायचे आहेत, काय पण करू, मला माहीत नाही. आणि माझे आत्तापर्यंतचे पुढच्या महिन्यात 4 महिन्याचे होतील जर मी उद्या फॉर्म भरला तर. मला पाहिजे 1500 रुपये. 4500 रुपये होत्यात उधारी माझी तुमच्याकडे. मला माझे 4500 रुपये भेटलेच पाहिजेत. दादा मला देणार ना खरं? मी वाट बघीन.